नमस्कार. गणपती आणि गौरी गेली, पण त्याच्या आठवणी अजून घरात राहिल्या आहेत. गौरी आगमनाच्या दिवशी आम्ही खास अशी शेपूची भाजी केली होती, जी आम्ही गौरीच्या नैवेद्याला अर्पण केली होती. ही भाजी माझ्या टेरेसवर मी 3 महिन्यापूर्वी आधी लावली होती आणि तुम्ही बघू शकता, इतक्या प्रेमाने लावलेली ही झाड आज इतकी सुंदर आणि हिरवीगार ही भाजी झालेली आहे. या भाजीत 5 वेगवेगळ्या प्रकारच्या पानांचं मिश्रण आहे. भोपळ्याची पानं, चवळीची भाजी, आंबाड्याची पानं, कांद्याची पान आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून कोणत्याही प्रकारच्या 5 प्रकारची पानं घेऊन त्याची भाजी करू शकता आणि पौष्टिक, चविष्ट, सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी होते. चला आता मग सुरुवात करूया. पहिल्यांदा ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून त्याला बारीक बारीक चिरून घ्या. पानं धुवून मगच चिरा. भिजवलेली हरभऱ्याची डाळ, लसूण, कांदा, भिजवलेला तांदूळ आणि चिरलेली भाजी. कढईमध्ये कांदा, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालून त्याला परतवून घ्या. मग चिरलेली भाजी, त्यानंतर भिजवलेला तांदूळ, चवीनुसार मीठ, हिंग घालून झाकण ठेवून शिजवून घ्या. त्या झाकणावर 1 कप वाटीभर पाणी टाका आणि भाजी मऊ होईस्तोवर त्याला झाकून ठेवा. भाजी मऊ झाल्यावर तिच्यावर थोडंसं पाणी टाकून परत एकदा झाकण ठेवून तिला शिजू द्या. पाणी उकळायला लागलं, भिजवलेली चणा डाळ घालून परत झाकण ठेवून छान शिजवून द्या. शेपूच्या भाजीला चांगलं तेल सुटेस्तोवर शिजवून घ्या आणि आपली भाजी तयार आहे. गरमागरम भाकरीसोबत ही पौष्टिक भाजी अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन. ही माझ्या टेरेसवर उगवलेली शेपूची भाजी आणि भाकरी गौरी मातेच्या आठवणीसह आज तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. तुम्ही पण घरी ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.